आज मी तुझ्या पटशिवाय राहणारच नाही. कोणीतरी आज गावलंच मग आता काय राहतो आता. काय करते काय नाही.
या बा, इकडं कोणीच येत नाही.
हा, इथं ना.
हा.
इकडं माहिती नाही ना कोणाला.
धर बरं.
काय?
ये, गाडी धर बरं.
स्टँड कुठे आहे?
मध्ये जायला
मध्ये जायला होतं. हळू हळू हळू.
बस खाली का मग. बस तिथं.
हम्म. आपण एखाद्या हॉटेलला गेलो असतो किती बरं.
हा, हॉटेलला बाय का पैसे काय?
आता का तर पैसे आणले सोबत भेटायला जायचं.
हा, तो बापा कोण आणायचे ना.
माझा बाप का देईल भेटायचं राहायचं आपल्याला.
<laughs>
काय आहे? मग मग काय म्हणतो? काय आणले का?
खायला देऊ का?
हा.
काय खायला देऊ?
काही पण, म्हणजे गोड नाही काही चालत मला, तिखट.
गोड नाही चालणार का?
हम्म.
ते तिखट तुला खायलाच आणेल मी इकडं.
काय चिंचा?
चिंचा. चिंचा कौशी झाली आवडलं लवकर.
नाही नाही, इथं खायसारखं काय नाही, चिंचाच आहे फक्त.
मग? हा, चिंचाचे काय सारखं नाही.
हम्म.
इथं मी कायम येतो. माझा अड्डा आहे हा.
कशाचा?
म्हणजे चांगली पोरगी असली का मी इथं आणतो.
देवा, आतापर्यंत किती पोरी आणले?
तू एक एकटीच.
मी एकटीच ना? दुसरं कोणी असेल तर मी चालली घरी.
<laughs> बरं चल. <laughs>
काय काय?
मग कशाला आलोय आपण?
कशाला?
आलो कशाला इकडं?
बोलायला.
बोलायचंच नाही.
हो मग.
मग त्याच्या पुढं
मी मी इथं नाही काही करणार, इथं सगळं खाली कुसळ येते.
आणि मी साफसफाई करतो ना.
हा, कर मग.
साफसफाई करतो खाली ना, साफसफाई करतो ना त्याला काय.
बाई, लाकडं लुकडं इथं कसं?
अगं लाकडं लुकडं काढतो ना. मला आहे ना पुढच्या वेळेस एक काम करतो मी, डायरेक्ट गादीच आणतो इकडं परमनंट. कोणी असलं का इडं ये.
गाडी आणायची, मोठी गाडी आणायची ना आपली.
गाडी गाडी नाही मॅक.
मोठी गाडी आहे ना?
ती मित्राची होती, ते तुला पाठवायसाठी आणत होतो.
मोठीच गाडी आणायची, मग काम व्हाय थोडं.
ये बाय, ये बाय, ये बाय.
नाही ग बाई, इथं मी नाही.
तू एक मिनिट ये. तू ऐक, मा आलं रिकाम गडबड करू नको. खाली बस काय.
मी नाही बसणार इथं.
तू झोप ना.
कशाला?
अरे तू बस तर खरी एक मिनिट.
इथं लाकडं बसू दे.
लाकड नाही ते नको तिकडे, ती चिचकोळ आहे. बस तिकडे.
बाई बाई.
बस बस या.
मग काय करणार का?
असं बस. असं बस ना, असं यांग बस.
नाही
यांग बस. अगं बस यांग, मी सांगत तुला. बस यांग. ये कर कर.
हम्म.
इकडे ये पुढे.
नाही नाही.
ये ये पुढे. ये पुढे.
हम्म.
हा.
तुला डोकं ठेवायला नाही हं?
तू शर्ट काढून टाकतो का?
कोणता?
हे अंगात.
माझा?
हा.
हा, पण मी मग आतमध्ये काहीच घालेलं नाही ना. हा, हे आहे ना, हे आहे ना, याने का फाशी घ्यायची तुला?
हे बघ. हे बघ, मग टोस सगळं चिटकलंय.
पुढे चिटकले.
अच्छा गावात.
<laughs> मी सगळं काढितो, तू टेन्शन नको घेऊ.
नाही ना, पण नाही नाही.
धर, तुला साफसफाई करून देतो ना मी.
पण मग मी नाही तर काय करायला रिकामी.
ना हॅलो, कशाला ऐक ना.
नाही, फक्त आपण बोलू, बस खाली.
हं.
चल बस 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 बस.
काय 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 बोलू?
असं टेकू बस.
<laughs> काय बोलायचं?
बोल मग. घरी काय बोलता येत नाही, घरी सगळे राहतात, फोनवर काय बोलता येत नाही.
मग एवढ्या जंगलात कशासाठी आणले मी तुला?
नाही माहित मला.
नाही माहित.
काय करायचं राहिलं असतं, हॉटेलवर नेलं असतं, नाही तर तरी आणलं असतं.
<laughs> आठवर न्यायला पैसे नाही ना माझ्याकडे.
काय ठेवायचे पैसे आता पोरीला पटवल्याबद्दल पैसे लागतील ना तेवढं.
हं.
हा.
<laughs> तू पटल्यापासून तूच खर्च करते ना माझ्यावर.
हा, मलाच गरज आहे ना, तुला तर काही गरज नाही. कुठं?
तू तू इकडे पुढं सर, पुढं सर, पुढं सर, पुढं सर, पुढं सर, पुढं सर.
हे काय काय घुसलं का? हम्म.
मी सांगतो ते कर.
काय?
सांग. अगं काही उघडा नाही.
ते सगळं. नाही, मी नाही करत.
अगं नाही ना, ऐकून घे ना.
नाही नाही.
कुठले रे? कुठले तुम्ही? हा, काय करताय इकडं?
काय तुम्हाला काय करायचं?
काय करायचं?
हा, तुम्ही कोण विचारणार?
कोणाला विचारू? तुम्ही विचारून कोणाला आले इकडं?
आम्ही कोणा कशाला विचारू?
तुमच्या बापाची आहे का जागा ही?
मग तुमची आहे का?
मग कोणाची आहे? हा, मग तुम्ही करताय ते मी पाहायला आलो का मग?
काय?
मग काय तुम्ही काय करताय ते?
पाहायचंय का तुम्हाला? हं?
लाज नाही वाटत का पाहायला?
लाज वाटते तुला?
असं होतं, असं हे.
लाज वाटते तुला?
अहो, अशीच मजा करू राहिली.
तू कापासून येतो इकडे या जागेवर?
त्याचा अड्डा येतो म्हणे.
आत्ता चालू
काय होता?
नाही हो, मी पाहिलं झालं.
आधी काय मांडला तू?
अड्डा.
मी इकडेच येतो पुरीला घेऊन म्हणा. हा,
ऐकलं ना?
तुम्ही सगळं ऐकलं काय?
मी इकडेच ऐकलं सगळं. हा,
काय लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
पाहिलं का?
म्हणा तू पुढच्या डाळ गादी आणतो म्हणा.
नाही नाही, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
मग तो नाण्याची जागा आहे की?
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
हा, लपडे करायचे असेल लॉजो करे जायचे, इकडे नाही करायचे.
हा, गपचूप गपचूप लपून लपून पाहत्या.
हा, पाच
हा,
हा,
बरोबर तुला.
हे.
याच्याकडे पैसे नाही लॉजर द्यायला, मीच खर्च करते सगळा. काय सांगू तुम्हाला, माझं नशीब फुटलं.
जा दे, याच्या पुढे तुम्ही देत जा.
तुला काय गरज पडली एवढी खर्च करायची? हा, तुम्ही खर्च करा नाही तिकडे काही करा, मला काय घ्यायचं?
तुम्ही देत जा.
तुमच्याकडे असले द्या ना 1000 एक रुपये.
काय म्हणजे माझ्या जागा त्यावर मीच पैसे पुरवायचे तुम्हाला?
म्हणजे आम्ही हॉटेलला जातो ना मग.
म्हणजे माझ्या तुम्ही करणार पैसे मागून घेऊन?
तुमची लेख समजून द्या मग.
हा मग अरे काय तुला लाव उलटा आता एका दोन.
ए लेख खूप आहे
हा,
तुमची लेख. काय माया बरोबर काय लिहिडल
कुठली आणली तो? नाही नाही, तो कुठली आणली?
ही
कुसळगावची.
हा,
कुसळगावची.
कुसळगावची. कुसळा नाही का उगाच तिथं?
हा.
कुसाळा गावचे?
हा.
तिथली ती.
ते गाव लय भारी शोधलं गाडचं कुसाळा गाव.
हम्म.
बरे बाय, तुला एक सांगतो, हे घर मावाले, हे चिचा झाड मावाले.
मग घरात जाऊ का?
नाही नाही नाही, मला नका नका देऊ, होय नको देऊ.
काय?
घर आहे, घराची चावी नको, ऐक आपलं नको.
मग घरात जाऊ का? ते म्हणते घरात जा म्हणे.
न घरात घरात देते का? चाल जाऊ दे, दे.
अरे मी काय सांगणार कळत का तुम्हाला?
चालेल चालेल, पैसे देईन.
ऐकतो का तू?
50 रुपये दे.
तू असा रट्टा केला बाय. घर मावाले, चिचा झाड मावाले, याच्या पुढे जर दिसले तुम्ही आता एक एकाच्या
हम्म.
15 मिनिटं जाऊ दे ना.
ए हा? आणि परत इकडे घुसायचं नाही अजिबात.
काय करायचं? 15 मिनिटं?
त्याला म्हणते 15 मिनिटं मध्ये जाऊ दे.
मी म्हणलं एका एकाला जाऊ दे म्हणते काय?
काय?
15 मिनिटं मध्ये जाऊ दे.
तिकडे जा, रोड करा जा.
हा.
अहो रोड वाईट आहे,
हा नाही ना हो.
हा, लाईट नाही.
वाईटा रोड आहे,
वाईट कायच चालू आहे, वाहता रोड आहे असं म्हणते.
म्हणजे रोड चालू आहे.
हा, मग तिकडे जा, खड्ड्या कुठे जा.
कोणत्या खड्ड्यात?
जा तिकडे डोंगर डांगर आहे.
अहो इथं चांगली जागा होती ना, बसलो होतो.
नाही नाही, इकडे बाहेर आणत नाही रे.
आणि मी साफसफाई केली त्याचं काय?
ते आयला म्हणजे माले पिकं पाणी येणं जाऊ राहील माहिती का?
ते पण
नाही, आणि मी असं साफसफाई केली मी त्याचं काय?
काय साफसफाई?
ही खाली मग
वय जाय वय निघ.
उलट पीक येईल तुमच्या वावरात.
काय ना मग तुमचं
दाना दाना वाढतील झाड.
मग पडलं बिडलं तर मस्त खत वाढेल तुमचं.
काय खत पाणी पडत काय त्याच्यात? हा?
आम्ही काय आगायला येतो काय इड?
मग
काय लाज वाटते का तुम्हाला?
तुम्हाला मुतून नाही जरा हागायचं म्हणतोय तू.
हं? अहो काय माणूस काय आहे का नाही?
मग अशी मुतली मी तिथं.
जावा वाणी का?
ए नरसळ्या, निघतो का तू? निघ.
हे मारले खरंच.
निघ नाही का बाय डोकं खाऊ नको मला.
तुम्ही दारू प्यायले का?
म्हणजे येणे आतापर्यंत बेला जात का लपडेवाली.
विचार राहिले.
चल निघ.
नाही नाही, ऐका या बा,
जा जा म्हणजे झाडं जाऊ चल तिकडच्या.
ए पुरी, ए, निघ निघ, याला घेऊन निघ तिकडं.
आपले जे हे सांगतात पुस्तके, आपले जे पुस्तके जे मोठ्या मोठ्या लेखकांनी लिहिलेले, ते बोलले की नाही नाही, जेव्हा अशी संपर्क येतो आपला त्यावेळेला जे शांतता धरायची राहते,
काय ते पुस्तक आहे? काय ते काय म्हणले? झाडाखाली जा जा पोरीला घेऊन. काचा म्हणजे म्हणजे तुम्ही काही करशाल आमच्या रानात येऊन तरी
शांतता धरायची. हा तरी
हा हा
शांत करायची का?
शांतता.
अरे वा,
तुम्ही डोळे लावून घ्या थोडं मग नसलं पाहिजे.
तुम्हाला पुस्तक आणून देऊ का?
ते पुस्तक तुला रात्रीची वाचते तिकडे, तू नको शकू मला. होय निघ.
तुम्ही बाबराव आहे ना? तुम्ही बाबराव आहे ना?
हा मी बाब आहे, तू निघ.
मला माहिती आहे, ते ओळखते मी कोण ओळखली नाही का?
कसं काय तू कोण आहे मला काय माहिती?
आपण 2 वर्षापूर्वी भेटेल नव्हतो का? तुमच्या संग कोण राहायचा तो दुसरा आमल्या?
कुठं आमल्या? ए ए
मला ओळखलं? हा मला ओळखलं नाही का? अरे आमल्याचे ना,
ह्योच आहे ना मग त्यो, ह्योच आहे त्यो.
अरे बाय, अरे बाय, तो आमल्या सेट केला होता.
अरे मीच ना बाबराव, मी आता बी त्याची अरे आणा मग तो तवा मग मला नव्हतं भेटत.
तू नाही, तू नाही, तू नाही, तू आता पुरी आणायला लागला. तवा आणत नव्हता. नाही नाही, तवा नव्हता आणत. नाही नाही, ए, नको ना.
अरे बाबराव मीचे जा मीचे वय मारू नको.
ए बरे, ए उठ
होय.
What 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 म्हटलं तुला, what उठ लवकर उठ.
का बरं दुसरी बनवू का?
तुला असं करायचं
हे बाय,
दुसरी
अग्नि मित्र आहे तो मला.
गाडी जमा करेल का?
कोणाची ते गाडी माहित थोडी.
नाही तर गाडी नंबर गेल पोलीस. गाडीवाला आहे तुम्हाला तो कोणाची आहे? ए पुरी तवा नाही का?
शिर शिर शिरप्याची शिरप्याची
कोणाची आज मला काय केलं शेरपेची आज कोणाची असू मग मग हा मग गाडी कशी काय इकडं?
माझी नाही ती, माझी नाही ती, माझी नाही ती. आम्ही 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 आणली.
गाडी आली कशी काय? आणि मग चल जाऊ का गाडी?
हा कशाला चालवता येते तुम्हाला?
तुला काय करायचं?
तुमच्या वजन जास्त गाडीचं आहे.
थोडं बाबराव थोडं इकडे एक मिनिट इकडे.
काय काय?
ते ऊन चमकू राहिलं असं डोळ्या अंधार असा सावली जर.
हा हा काय?
हा बोला आता.
हा काय
काय अहो गाडी तुमच्या वजन, तुमच्या जास्त नाही, गाडीचं वजन आहे, बॅलन्स होणार नाही तुम्हाला.
हा का?
हा.
ते काही करील माही मी, तुम्ही मला शिकवला का?
असं कसं काही करेल?
ए इकडे कुठं का पाहत? हा
अरे ते पाय काय जुरळ घुसलं,
ते काय पाहत?
जुरळ घुसलं
गप्यास कुठं तुम्ही आई अडकंड कर बाय मारला मारे ला इकडे लपडा करायची जागा नाही इकडं.
मित्र. अय मी मारील बरं का मुस्का टाकताय. बरं आपला डायलॉग देऊ का?
काय का
मी पाहिल पाहिल इकडं जाईल.
तू तिकडे जायचं कोपडे तिकडे म्हणजे
अरे आता ओळखलं नाही का? अरे ओळख ना मला.
मी पाहिल पाहिल इकडे जाईल.
इकडं जाईल मी, पाहिल पाहिल इकडं जाईल.
हा याला काय तो परत तो तो आमले काय?
ओळखलं का? हा, 2 वर्षापूर्वी भेटलो तुला.
हा मग तू आता येतात करायला लागला का?
आता झाली ना ओळख.
हा, पहिले हात पाहायचो, पहिले हात पाहायचो, आता मी <laughs>
केव्हापासून करायला लागला? आता हात पाय संपला, आता डायरेक्ट पुरी जातो.
हा डायरेक्ट.
आता ही किती वेळ
काय किती?
पोरगी? हा
मी पहिलीच आहे, पहिली.
पाचवी का? हा
पाचवी.
पहिली पहिली.
हा हा.
मला माहिती तू असं म्हणला होता इथं अड्डे अड्डे माझं म्हणून.
कोण?
हा तू तेच आता मला पाचवी आहे.
नाही नाही पहिली.
मी पाहिलं ना इकडे असं चालू होता, असं असं पाच पाच.
आणि तुया
अगं ते नाही, ते तुला माहिती ना व्यायाम करतोय सवय मला.
तो म्हणा 5 वेळेस आणायची तिला असं
माझ्या असा व्यायाम माहिती ना तुला?
नाही मला नाही माहित.
असा ओढितो का
काय
मी असं माहिती पाहिलंच नाही अजून.
बोट असं ओढितो ना.
बोट? हा असे व्यायाम करतो मी.
मी खरं एकटीच आहे ना.
तिला माहित नाही तो व्यायाम मी शिकवणार ते आता लगेच.
कधी कुठं कुठं?
तो देखत नाही शिकवणार तिला.
नाही नाही मी इकडे राखण बसेल मावालाच आहे.
नाही नाही, हे कोणच आहे? कायच चाललंय
मग काय लोकांच्या मग मी काय लपडे पाहते ना काय? हा
हे तुझं कधी झालं?
कधी झालं म्हणजे 4 वेळेस झालं तेव्हा घेतलं मी.
आणि ते तिकडचं
असं जप्त केलं असं.
हा तिकडे जाईल ते.
तिकडचं काय कशाला द्यायचं रात?
मी चालले ते तुमचे दोघं मिळून घ्या. मला
अरे ती चालली ना.
मग धर धर तू काय पळ, तू थांबलो इकडं नाही पट.
ए अरे
अरे देख नीट आहे नीट नाही तर कुठून नाही आणतो पुरी गोळा करून आणि तुला बरं बाब्याचंच रान सापडलं.
हा
हा ते म्हणून चांगला टाकला होता गाडचा, परत ला टाकला
टाकला होता
आणि परत ला टाकला.
तू दिलं नाही ना मला रान?
हा जाय नाही जाणार जाय आल्या राहणार जाय तिकडे.
नाही दिलं ना?
कुठं येतो ना इकडं काय लपडे करायला. त्याला बाब्याचंच राजाला सोपं झालं गाडचं. त्याला पार पिका पाण्याचा नाश करून टाकला नाही यांनी. हं त्याला एवढं घर बंद राहते मावलं, चिचा पार खाऊन टाकल्या. हं राखण करायला नाही असलं का लोक काही वाटोळा करून टाकले ना. हं नाही आज दिवसभर इकडंच बसून राहतो, हालणारच नाही. ते मला माहितीच होतं येणारच कोणतरी, बरोबर आलंच ते. हालतच नाही इकडून, कोणी ना कोणी येईलच आता परत.